शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्ली दौऱ्यावर आहेत. यावेळी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांची एक स्वतंत्र बैठक झाल्याचे देखील म्हटलं जात आहे. काल 7 ऑगस्ट झालेल्या बैठकीत राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात जवळपास 3 मिनिटे चर्चा झाली आणि यामध्ये महाराष्ट्रातील राजकीय समीकरणावर आणि राज ठाकरेंसोबतच्या आघाडीवरही चर्चा झाल्याचे माध्यमे सांगतायत. यासह सुप्रिया सुळे, शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे अशी महाविकास आघाडीच्या नेत्यांची देखील वेगळी बैठक झाल्याचे वृत्त आहे. मात्र या सगळ्यात चर्चेला जाणारा विषय काय आहे माहिती आहे? ठाकरे मागे का बसले? उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंना घेऊन सहाव्या का सातव्या रांगेतच का बसले? चला तर मग हा नक्की प्रकरण काय आहे, हे प्रकरण काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. आणि या सातव्या रांगेवरून नक्की आता काय काय राजकारण सुरू झालंय, काय काय वक्तव्य आलेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे हे 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. दिल्ली दौऱ्यात इंडिया आघाडीच्या बैठकीला ते उपस्थित होते. मात्र तत्पूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीतील नेत्यांना जेवणाचे निमंत्रण होतं. या निमंत्रणानुसार उद्धव ठाकरे सहकुटुंब राहुल गांधींच्या निवासस्थानी पोहोचले. मात्र तेथील बैठकीत उद्धव ठाकरेंना सहाव्या का सातव्या रांगेत बसवल्याने राजकीय वर्तुळात आणि सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्यावर टीका होऊ लागल्या. राहुल गांधींच्या निवासस्थानी झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उद्धव ठाकरे यांच्यासह ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. या बैठकीदरम्यान राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील घोळ आणि निवडणूक आयोगासंदर्भातील प्रेझेंटेशन दिलं. दरम्यानचे काही फोटोही समोर आलेत. या फोटोमध्ये उद्धव ठाकरेंसह संजय राऊत, आदित्य ठाकरे शेवटच्या रांगेत आपल्याला बसल्याचे दिसत आहेत. हा फोटो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपाने उद्धव ठाकरेंना डिवचायला सुरुवात केली या बसण्याच्या आसन व्यवस्थेवर. हिंदुत्व विचारधारा सोडली की पदरात काय पडतं, शेवटची रांग असा टोला केशव उपाध्यांनी मारला. तर नरेश म्हस्केंनीही एक्स पोस्टवरून खिल्ली उडवली. नरेश म्हस्के यांनी ट्विटमध्ये लिहिलं, अरे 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 काय तुमची ही किंमत उद्धव ठाकरे, शिवरायांचा वारसा सांगता ना, काँग्रेसच्या मीटिंगमध्ये जाऊन शेवटच्या रांगेत बसलात तुम्ही. बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान शिकवला. अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी जो धडा दिला तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का? काँग्रेसने तुमची काय ही अवस्था करून ठेवली आदित्य ठाकरे? तुमच्यापेक्षा एक एक खासदारवालं पक्ष बरं, त्यांना सुद्धा पुढच्या रांगेत बसवलं. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही पार लाज घालवलीत, असं म्हस्केंनी ट्विटमध्ये लिहिलं. आता या व्यतिरिक्त सत्ताधारी पक्षाकडून देखील अजून काही टीका करण्यात आल्या. आता या संपूर्ण प्रकरणावर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिले. सुळे म्हणाल्या, पवार साहेब देखील पाठीमागेच बसले होते. सत्ताधारी नेत्यांचा आरोप हास्यास्पद आहे, कारण ते इन्फॉर्मल गेट टुगेदर होतं. या ठिकाणी पवार साहेब देखील मागे बसलेले, अखिलेश यादव दुसऱ्या रांगेत होते. तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता, कुटुंबासोबत जेवणासाठी आमंत्रण होतं, त्यामुळे ज्याला जिथे बसायला जागा मिळाली ते तिथे बसले. सिनेमा बघताना आपण मागे बसता की पुढे बसता असा सवालही सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला. तसेच आरोप करणाऱ्यांनी सिनेमा बघितला नसेल असा टोलाही महायुतीच्या नेत्यांना सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. आता म्हटलं जात आहे, कालच्या बैठकीत स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राहुल गांधींकडे पत्रकारांना जे प्रेझेंटेशन दाखवलं तेच पुन्हा आम्हाला दाखवायचंय, आम्हाला पाहायचंय अशी एक इच्छा व्यक्त केली आणि आवर्जून विविध नेत्यांनी देखील त्यांना ही रिक्वेस्ट केली राहुल गांधींना. त्यानंतर गांधींनी ही ती जी तयारी त्यांची अगोदरपासून होतीच ती प्रेझेंटेशन मग त्यांनी दाखवायला सुरुवात केली. आता या संपूर्ण प्रकरणाला घेऊन जे उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसलेत त्या प्रकरणाला घेऊन मराठी माणसाचा अपमान असं देखील सत्ताधाऱ्यांकडून म्हटलं जात आहे आणि जे या आसन व्यवस्थेवरून टीका करतायत ते भंपक आहेत असं शिवसेनेकडून म्हटलं जात आहे. आता हे झाल्या त्यांच्या प्रतिक्रिया. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. दरम्यान असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.